balasaheb Thackeray त्यांच्या शेवटच्या काळात घरी झोपून होते, खूप आजारी होते, त्यांना उठता सुद्धा नीट येत नव्हते. तेव्हा Raj Thackeray त्यांना बघायला मातोश्रीवर गेले आणि राज साहेबांनी जे बघितलं ते बघून त्यांना धक्का बसला मित्रांनो. तर ऐका मित्रांनो, Raj Thackeray बाळासाहेबांना काय म्हणले, बाळासाहेबांनी नंतर Raj Thackeray यांना काय उत्तर दिलं आणि नंतर Raj Thackeray यांनी बाळासाहेबांसाठी काय केलं हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, balasaheb Thackeray कोणाला माहीत नाही? शिवसेनेचा आत्मा होते, हिंदुत्वाचा बुलंद आवाज होते. जिकडे जातील तिकडे आपलं वलय निर्माण करत होते. सर्व विरोधक त्यांना भिवून होते, तर शत्रू त्यांच्या पुढे यायला घाबरत होते. एकूणच मित्रांनो, balasaheb Thackeray महाराष्ट्राच्या राजकारणातला सूर्य होते. तेच balasaheb Thackeray मित्रांनो त्यांच्या उतरत्या वयात आजारी पडले होते, खूप आजारी होते. म्हणून Raj Thackeray यांनी त्यांना बघायला जायचं ठरवलं होतं. Raj Thackeray काही वेळानेच मातोश्रीवर पोहोचले आणि balasaheb Thackeray यांच्या रूममध्ये आले. जेव्हा Raj Thackeray बाळासाहेबांच्या जवळ आले तेव्हा त्यांनी जे बघितलं ते बघून त्यांना खूप मोठा धक्का बसला आणि वाईट वाटलं. कारण मित्रांनो, balasaheb Thackeray दुपारच्या जेवणात तेलकट बटाटा वडा खात होते. एक म्हातारा माणूस, खूप आजारी असणारा माणूस जेवणात वडा खाते हे बघून Raj Thackeray यांना खूप वाईट वाटलं. त्यांनी लगेच balasaheb Thackeray यांना विचारले, अरे काय काय हे काय खातोय हे, हे असलं खाणं तुझ्यासाठी चांगलं नाही आणि आधी त्यात तू खूप आजारी आहे आणि वरून हे असलं खराब खाणं तुला तरी पटतं का रे ते?
मित्रांनो, बाळासाहेबांनी काय उत्तर दिलं ऐका. काय करतोस राज, घरातले हे असलंच खायला आणून देतात मला, आपण तरी काय बोलणार त्यांच्या पुढे. मग Raj Thackeray म्हणले, थांब मी तुला चिकन सूप आणून देतो, ते पिऊन तुला बरं वाटेल, आणू का? मग balasaheb Thackeray म्हणाले, आण. मग मित्रांनो, Raj Thackeray यांनी तेव्हा balasaheb Thackeray यांना चिकन सूप आणून दिलं आणि तिथून पुढे दररोज Raj Thackeray यांना चिकन सूप घरी पाठवत होते. बघा हा व्हिडिओ.
बाळासाहेबांच्या समोर थकले होते, आजारी होते आणि एवढेसे दोन बटाटे वडे आले. म्हटलं, आम्ही बोलताना एकमेकांना अरेतुरेमध्ये बोलायचो. म्हटलं, अरे काय खातोस तू हे? तेलकट असले बटाटे वडे कसले खातोय, काय करणार म्हणे, हे येतं समोर माझ्या.
तर मित्रांनो, हा असा सगळा विषय होता. तो ऐकला तरी वाईट वाटतं, कारण आपल्या राज्यातल्या एका सिंहाची अशी अवस्था त्याच्या उतरत्या वयात झाली होती. आजारी असताना सुद्धा जर असे तेलकट पदार्थ आपल्या वडिलांना खायला दिले जात असतील तर काय म्हणायचं. एवढंच नाही मित्रांनो, अजून खूप गोष्टी आहेत ज्यामध्ये बाळासाहेबांच्या स्वार्थी मुलाने फक्त स्वतःचा विचार केला होता. बाकी मित्रांनो, जेव्हा आपले आई वडील म्हातारे असतात, आजारी असतात, तेव्हा आपलं कर्तव्य असतं की त्यांची सेवा करावी, त्यांच्या सोबत राहावं. पण काही अतिशहाणे त्यांना एकटं सोडून टाइमपास करत असतात, मज्जा मारत बसतात. त्यांना आपले आजारलेले आई वडील ओझं वाटू लागतात आणि कधी आपण यातून बाहेर पडू असं त्या मुलांना वाटत असतं. आणि हेच बाळासाहेबांच्या बाबतीत सुद्धा झालं. यावर मित्रांनो तुमचे काही विचार असतील तर नक्की कमेंटमध्ये मांडा.
तर धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल.